नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार सुनीता उदय भोसले यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून प्रभागातील महिला मतदार सुनीता भोसले यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे चित्र दिसून येत आहे. माझी उमेदवारी ही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी असून मतदारांनी मला संधी दिल्यास संधीचं मी नक्की सोनं करेन, असा विश्वास सुनीता उदय भोसले यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सौ सुनीता उदय भोसले, सातारा नगरपालिका प्रभाग 2025च्या प्रभाग क्रमांक करंजे 6 अ मधून उभी राहिलेले आहे, अपक्ष उभे राहिलेले आहेत. तरी माझं चिन्ह आहे AC. मंगळवार दिनांक 2/12/2025 रोजी मतदान आहे. तरी आपण सर्वांनी AC समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे. आणि माझे सासरेही पण समाजकार्य करत होते, तसेच माझ्या मिस्टरांनाही समाजकार्य करण्याची आवड आहे. त्यांचं ध्येय म्हणून मी हा पाऊल उचलले आहे की आपण ही समाजसेवा करायची आहे आणि समाजातील काही स्त्रियांच्या, पुरुषांच्या काही समस्या असतील त्या मी पूर्ण करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी बागबगीचा करणार आहे, पाण्याची टाकी वगैरे बांधणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्यासिका, मुलांसाठी व्यायामशाळा पण करणार आहे. तरी आपण प्रचंड बहुमताने मला AC समोरील बटन दाबून विजयी करावं ही माझी विनंती आहे. तरी प्रभाग क्रमांक 6 अ मधील नागरिकांनी मला याची संधी द्यावी आणि त्या संधीचं मी सोनं करील याची मी हमी देते. धन्यवाद.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.